नमस्कार, आपल्या मराठमोळ्या patil's corners या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहात सगळे? सगळे छान असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, माणसाच्या आयुष्यामध्ये समस्या असणं ही काही साधारण गोष्ट नाही, पण अनेकदा आपण बरेच उपाय करतो पण त्या समस्या किंवा अडचणी दूर होत नाहीत, तर आपल्याला काय होतं, टेन्शन येतं आणि अशा वेळी आपण काय करतो, तर अशा वेळी आपण हतबल होतो, हताश होतो, निराश होतो आणि या निराश झाल्याच्या नंतर काय होतं, तर आपण डिप्रेशनमध्ये सुद्धा जातो. तर यासाठी आपण एक उपाय करायचा आहे. हा उपाय शास्त्रामध्ये लिहिलेला आहे की शास्त्र असं सांगतं की दर मंगळवारी आपण हनुमानाची पूजा केली ना तर सर्व संकटे आपली दूर होतात, कारण मंगळवार हा भगवान हनुमंतांना समर्पित असतो. तर आपण अशा वेळी काय करायचं बघा, अनेकांना संकटमोचन हनुमान आठवतो, तर आपण जास्तीत जास्त मंगळवारी हनुमानांची उपासना करायची आहे, सेवा करायची आहे. आता ही सेवा किंवा उपासना कशी करावी हे आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. काय करायचं आहे बघा, हनुमानाची दर मंगळवारी मनोभावे आपण पूजा करायची आणि काही खास उपाय करायचे, त्यामुळं आपल्या आयुष्यामधील अडचणी दूर होतात. तर मैत्रिणींनो, सर्वात प्रथम म्हणजे आता हनुमानाचं आपल्या आसपास मंदिर असेल कुठे, काही उपाय करायचे आहेत बघा.
तर त्या मंदिरात जाऊन तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत.
मैत्रिणींनो, भगवान हनुमानांना मंगळवार अर्पण केलेला आहे आणि या मंगळवारी जर आपण हनुमानांना तुळशीची पाने अर्पण केली ना तर तुमच्या आयुष्यातील कष्ट दूर होण्यास मदत होते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हनुमानाला ज्या दिवशी तुम्ही मंगळवारी जाणार आहात हनुमान मंदिरामध्ये, त्या दिवशी तुम्हाला हनुमानाला सिंदूर म्हणजेच कुंकू अर्पण करायचं. आणि हनुमानांना सिंदूर अर्पण करणं का करावं, कारण ते खूप शुभ मानलं जातं आणि यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जी काही संकट आली आहेत ती संकटसुद्धा कमी व्हायला मदत होते मैत्रिणींनो. तसंच मंगळवारी आपण जेव्हा मंदिरामध्ये जाणार तेव्हा आपण जाताना नारळ एक घेऊन जायचा आहे आणि तो नारळ त्या ठिकाणी हनुमान हनुमानांच्या इथे अर्पण करायचा आहे. असं केल्यानं तुमची सर्व संकटं दूर होण्यास मदत होते. आता किती मंगळवार करायचं, समजा तुमचं इच्छा एखादी मनातली आहे आणि ती पूर्ण व्हावी अशी तुम्हाला वाटते तर तुम्ही किमान पाच मंगळवार हा उपाय करायचा आहे. जर मंगळवारी तुम्हाला वेळ नसेल सकाळी तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा करू शकता, केव्हाही करू शकता, सकाळी किंवा संध्याकाळी. आता हा उपाय कोण कोण करू शकतं? तर महिला पुरुष दोन्हीही दोघंही जण हा उपाय करू शकतात. मंगळवारी हनुमान चालिसाचं पठण तुम्ही तुमच्या घरामध्ये करायला हवं. तर का? कारण यामुळे काय होतं बघा, संकटमोचन हनुमान म्हटलेलं आहे कशासाठी? तर संकटमोचन हनुमान म्हणजे आपल्या भक्तांच्या वरती जे काही संकट आले ते संकट आणि दुःख दूर करण्यासाठी, हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी आपण या हनुमान चालिसेचं पठण नित्य नियमाने करायचं आहे. किमान दर मंगळवारी तरी करायचं आहे. त्याच्यानंतरची गोष्ट ती म्हणजे एक मंत्र या दिवशी आपल्याला म्हणायचा आहे. मंत्राचा जप मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. तो मंत्र कोणता आहे?
ते पाहूयात.
तर मंत्र असा आहे बघा, ओम क्रम क्रा क्रा सह भौमाय नमहा. हा मंत्र तुम्हाला दर मंगळवारी याचा जप करायचा आहे. मग हा जप तुम्ही जर मंदिरामध्ये जात असाल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा जप तुम्हाला एकशे आठ वेळा किमान करायचा आहे. जर तुमच्या आसपास जवळपास कुठे मंदिर नसेल तर तुम्ही अशा वेळी काय करायचं, आपल्या देवघरासमोर बसायचं आणि एकशे आठ वेळा दर मंगळवारी हा जप तुम्हाला करायचा आहे. याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या हळूहळू तुम्हाला कमी झालेल्या दिसून येतील. त्याचबरोबर आपल्या हनुमानांना रुईची पानं खूप प्रिय आहेत बघा. तर आपल्या आसपास रुईचं झाड असेल किंवा रुईच्या पा रुईच्या पानांची माळ तुम्ही करू शकता. हनुमानांना रुईच्या पानांची माळ तुम्हाला प्रत्येक मंगळवारी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर मोहरी किंवा चमेलीच्या तेलाचा दिवा हनुमानांसमोर लावायचा आहे. आता मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम आपण सिंदूर लावून हनुमानांना, त्याच्यानंतर नारळ अर्पण करायचा. त्याच्यानंतर काय करायचं बघा, तर हनुमानांच्या समोर मोहरी किंवा चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि त्याच्यानंतर आपण अकरा पानांची माळ, रुईच्या पानांची माळ हनुमानांना घालायची आहे. आणि मग ओम क्रम क्रा क्रा सह भौमाय नमहा या मंत्राचा जप आपण मंदिरात बसूनच करायचा आहे एकशे आठ वेळा. तर हे केल्याच्या नंतर तुम्हाला तुम तिथेच बसून हनुमान चालिसाचं सुद्धा पठण करायचं आहे. आता या सर्व गोष्टी तुम्हाला मंदिरात जाऊनच करायच्या आहेत, पण जर एखाद्या व्यक्तीला मंदिरात जाऊन करता येणं शक्य नसेल तर अशा वेळी त्या व्यक्तीने घरी केला तरीही चालेल. फक्त करत असताना आपल्याला श्रद्धा आणि विश्वास हा महत्त्वाचा आहे. तर मैत्रिणींनो, आपले संकटमोचन हनुमान हे मंगळवारच्या या उपायाने आपल्याला लवकर पावतात आणि आपल्या ज्या काही मनामध्ये इच्छा आहेत, आकांक्षा आहेत त्यासुद्धा पूर्ण होण्यास मदत होते. तर येत्या मंगळवारपासूनच तुम्ही सुरू करू शकता. पाच मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल मंदिरात जाणं तर तुम्ही घरातसुद्धा हा उपाय करू शकता. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि माहितीपूर्ण जर वाटली असेल माहिती तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.